शेवई उपमा हा एक पौष्टिक आणि झटपट होणारा नाश्ता आहे. तो मोकळा आणि चविष्ट बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. शेवई उपमा बनवताना लक्षात ठेवण्यासारख्या टिप्स. शेवया भाजणे. तेलात किंवा तुपात भाजा. शेवया शक्यतो थोड्या तेलात किंवा तुपात हलक्या सोनेरी रंगावर भाजा. यामुळे शेवया मोकळ्या होतात आणि चिकट होत नाहीत. बाजारात भाजलेल्या शेवया मिळतात, त्यांचाही वापर करू शकता, पण तरीही त्यांना थोडे परतून घेतल्याने उपमा अधिक चविष्ट लागतो. हलकेच भाजा. जास्त भाजल्यास शेवया कडक होतात आणि उपमा कोरडा लागू शकतो. हलका गुलाबी किंवा सोनेरी रंग येईपर्यंत भाजा. पाण्याचे प्रमाण. गरम पाणी वापरा. शेवयांमध्ये नेहमी गरम पाणी घाला. यामुळे शेवया व्यवस्थित शिजतात आणि चिकट होत नाहीत. योग्य प्रमाण. शेवयाच्या प्रकारानुसार पाण्याचे प्रमाण थोडे बदलू शकते, पण साधारणतः 1 कप शेवयांसाठी 1.5 ते 2 कप पाणी पुरेसे असते. काही शेवयांना कमी पाणी लागते, तर काही थोड्या जास्त पाण्यात शिजतात. उपमा मोकळा होण्यासाठी पाण्याचे प्रमाण महत्त्वाचे आहे. जास्त पाणी झाल्यास उपमा चिकट होतो. फोडणी. तेलाचे प्रमाण. फोडणीसाठी पुरेसे तेल किंवा तूप वापरा. तेल कमी पडल्यास फोडणी नीट बसत नाही. फोडणीचे साहित्य: मोहरी, जिरे, कढीपत्ता, उडीद डाळ, चणा डाळ, शेंगदाणे, काजू यांचा वापर करा. यामुळे उपम्याला छान चव आणि क्रंच येतो. कांदा किंवा भाज्या. कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्या. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार गाजर, मटार, फरसबी, ढोबळी मिरची यांसारख्या भाज्या घालून परतून घ्या. भाज्या थोड्या मऊ होईपर्यंत शिजवा. मीठ आणि मसाले. चवीनुसार मीठ. शेवया घातल्यावर चवीनुसार मीठ घाला. मसाले: हिरवी मिरची, आले लसूण पेस्ट, हळद पावडर घाला. तिखट जास्त आवडत असल्यास चिमूटभर लाल मिरची पावडर घालू शकता. साखर. काही लोकांना उपमामध्ये किंचित साखर आवडते, त्यामुळे चव संतुलित राहते. शिजण्याची पद्धत. गरम पाणी घातल्यावर. शेवया फोडणीत घातल्यावर लगेच गरम पाणी घाला आणि चांगले मिक्स करा. झाकण ठेवून शिजवा. मध्यम आचेवर झाकण ठेवून शेवया शिजवा. पाणी पूर्णपणे शोषले जाईपर्यंत आणि शेवया मऊ होईपर्यंत शिजवा. मध्ये एकदा हलके ढवळून घ्या. मोकळा उपमा. पाणी पूर्णपणे आटल्यावर गॅस बंद करा आणि झाकण तसेच राहू द्या. 5 ते 10 मिनिटांनी झाकण काढल्यास उपमा अधिक मोकळा होतो. अंतिम तयारी. लिंबाचा रस. उपमा तयार झाल्यावर गॅस बंद करून थोडा लिंबाचा रस घाला. यामुळे उपम्याला ताजेपणा येतो. कोथिंबीर. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सजवा. ओलं खोबरं. उपमा सर्व करताना थोडं ओलं खोबरं किसून घातल्यास चव अजून वाढते. या टिप्स वापरून तुम्ही नक्की मऊ, मोकळा आणि चविष्ट शेवई उपमा बनवू शकता. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.